महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे, पण तत्पूर्वीच महायुतीमध्ये मोठा वाद बघायला इथं मिळत आहे. जागा वाटपासंदर्भात तिन्ही प्रमुख पक्षामध्ये चर्चा सुरू आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष सुद्धा या बाबतीत काम करतायत आणि या जागा वाटपावरूनच दोन्ही गटामध्ये वाद बघायला मिळत आहे. अशामध्येच महायुतीतील दोन प्रमुख पक्ष आपसामध्ये भिडलेले आहे. नेमकी काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, महायुतीमध्ये हा वाद निर्माण झालेला आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार आणि भाजप नेते भीमराव धोंडे आक्रमक झालेले आहेत. ते म्हणालेले आहेत की मागच्या वेळेस माझा पराभव फक्त काही मतांनी झाला होता आणि मीच येथे भाजपचा तगडा उमेदवार आहे. मी खूप सारं काम या 5 वर्षामध्ये केलेलं आहे आणि म्हणून मी भाजपकडून येथे लढण्यास इच्छुक आहे. सध्या आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत आणि म्हणूनच आता आष्टी विधानसभेच्या जागेवरून महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद निर्माण झालेला आहे. एकीकडे महायुतीतील नेते अनेक मुद्द्यांवरून आपसामध्ये भांडत आहे आणि अशा परिस्थितीमध्येच बीडमध्ये सुद्धा भाजपला आणि महायुतीला एक धक्का बसण्याची शक्यता आहे. जर भीमराव धोंडे यांना तिकीट मिळालं नाही तर ते बंडखोरी करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि जर असं झालं तर महायुतीसाठी अतिशय धक्कादायक बातमी ठरणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.